अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण खूप काही व्रत आणि वैकल्य करत असतो. तसेच या श्रावण महिन्यात किती श्रावण सोमवार आहेत आणि आपण कुठल्या श्रावण सोमवारी कुठली शिवमूठ वाहणार आहोत आणि त्या शिवमुठाचे महत्त्व काय आहेत आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. श्रावण महिना हा वर्षातील सगळ्यात पवित्र महिना मानला जातो, कारण श्रावण महिना हे शिव उपासकांचा अत्यंत आवडीचा महिनासुद्धा असतो आणि तसेच श्रावण मास हा प्रत्यक्ष शिवाला अतिप्रियसुद्धा असतो. म्हणून हा अतिशय पवित्र महिना हा मानला जात असतो आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर सणसुद्धा साजरे करत असतात. या श्रावण महिन्यामध्ये शिवाचे उपासक शिवाचे पूजन हे श्रद्धेने करत असतात. तसेच श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक सोमवारी शिवउपासक हा अत्यंत आत्मीयतेने आणि श्रद्धेने मनापासून हा त्यांचा उपास हा करत असतो, उपवास करत असतो आणि पूजनसुद्धा करत असतो. तसेच श्रावण महिन्यात सोमवारी प्रत्येक शिवमंदिरात शिवाला अभिषेक करण्यासाठी आणि शिवाची पूजा करण्यासाठी शिवभक्त भाविकांची प्रचंड गर्दी आणि प्रचंड गर्दी आपल्याला त्या दिवशी दिसत असते. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपण बरेच सण बघत असतो आणि श्रावण महिना यावर्षी जो श्रावण महिना आहे तो वर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही श्रावण सोमवारीच सुरू होणार आहे. म्हणून यावर्षी येणारा जो श्रावण महिना आहे तो अत्यंत खास आणि विशेष आहे. चला तर बघूया की श्रावण महिना हा कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे. तर या वर्षाचा श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024ला सुरू होत आहे आणि तो 3 सप्टेंबर 2024 या दिवशी संपणार आहे. आणि या वर्षाच्या श्रावण सोमवाराची सुरुवातसुद्धा ही श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी झालेली आहे. म्हणून या वर्षाचा श्रावण महिना हा अत्यंत खास आणि प्रिय सुद्धा आहे. या महिन्यात प्रत्येक शिवभक्त हा उपवास सुद्धा करत असतात आणि शिवाला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक शिवभक्त हा शिवाची उपासना करत असतो. तसेच शिवांचा अभिषेक आपण करत असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा अर्चा आपण महादेवांच्या करत असतात. श्रावण महिन्यामध्ये खूप काही प्रकारचे व्रत वैकल्यसुद्धा येत असतात, सण येत असतात. सण म्हणजेच की या महिन्यामध्ये आपण विविध प्रकारचे सण साजरे करत असतो, ते म्हणजे की नागपंचमी, रक्षाबंधन, ते खूप काही प्रकारचे सण या महिन्यामध्ये येत असतात आणि आपण ते साजरेसुद्धा करत असतो. श्रावण महिन्याला शिवामुठ व्रत सुद्धा असे नाव सुद्धा म्हटले जाते. ते का म्हटले जाते हे आपण बघूया. श्रावण सोमवाराच्या व्रताला शिवामुठ व्रत असाही आपण म्हणत असतो, कारण प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात शिवपूजनात पिंडीवर एक मूठ याचप्रमाणे आपण 5 प्रकारच्या धान्यांच्या मुठा या व्रतात अर्पण करत असतो. धान्यांच्या मुठी शिवपिंडावर वाहावयाच्या प्रथेमुळेच या व्रताला शिवामुठ व्रत असे नाव देण्यात आले आहे. कोणत्या धान्याच्या मुठी या श्रावण सोमवारमध्ये आपण कुठल्या धान्याच्या मुठी ह्या शिवलिंगावरती अर्पण करत असतो हे आपण बघूया आणि त्याचे महत्त्वसुद्धा काय आहे हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम पहिल्या श्रावण सोमवारी आपण जी शिवमूठ वाहत असतो ती म्हणजे तांदूळ असते आणि तांदूळ आपण का व्हायचे असतात आणि त्याचे महत्त्व काय हे बघूया. शिवमूठ ही आपण जेव्हा शिवलिंगावरती तांदूळ ही शिवमूठ आपण वाहत असतो ती याच्यासाठी वाहत असतो की आपल्याला धन प्राप्ती होत असते आणि आपल्या धनामध्ये वाढ होत असते, म्हणून आपण तांदूळ ही शिवमूठ शिवलिंगाला आपण अर्पण करत असतो. तसेच दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवमूठ असते ती म्हणजे तीळ. आता तिळामध्ये दोन प्रकार असतात, एक काळे तीळ आणि एक पांढरे तीळ. आपण दोघांपैकी कुठलीही तीळ वाहू शकतो, पण तीळ वाहण्यासाठी काळ्या तीळचे आणि पांढऱ्या तीळचे महत्त्व काय हे आपण बघूया. काळी जर तुम्ही शिवमूठ ही पांढरी तीळ आपण जर अर्पण करत असता शिवलिंगावरती तर त्या पांढरी तीळ जर आपण अर्पण केल्याने आपल्या पापांचे जे नाश आपण जी केलेली पापं असतात त्या पापांचा नाश हा होत असतो. म्हणून आपण शिवलिंगावर पांढरी तीळ ही अर्पण करत असतो.
आपल्या सगळ्यांना माहीत असतं की चांगलं काय आणि वाईट काय हे आपल्याला माहीत असतं आणि आपण प्रत्येकजण चांगले कर्म करण्याचे काम करत असतो. पण कधी कधी आपल्याकडनं नकळत पापसुद्धा घडत असतं, ते आपल्याला कळत नाही. म्हणून जे आपल्याकडनं पापे झाली असतात ती पापांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण ही पांढरी तीळ ही शिवलिंगावर शिवमूठ म्हणून त्या दिवशी अर्पण करायची असते. आणि जर तुम्ही काळी तीळ अर्पण करणार असणार, शिवलिंगावरती काळी तीळ अर्पण केल्याने आपल्या कुंडलीतील शनीचा कोप आणि राहू केतूंची जी दशा असते, जो दोष असतो तो कमी होण्यास आपल्याला मदत होत असते. म्हणून आपण काळी तीळ ही शिवलिंगावरती त्या दिवशी अर्पण करायची असते. तसेच तिसरा श्रावण सोमवार असतो, त्या तिसऱ्या श्रावण सोमवाराची जी शिवामूठ असते ती म्हणजे की मूग. आपण हिरव्या लिंगावरती कोणी कोणी हिरवे वाहतं, कोणी कोणी पिवळे वाहतं. दोन प्रकारचे मूग हे असतात, हिरवे आणि पिवळे. ही आपण शिवामूठ हे आपण त्या दिवशी तिसऱ्या श्रावण सोमवारी ही शिवलिंगावरती वाहत असतो. तर त्यानंतर आपल्याला काय फायदे होतात ते आपण बघूया. जर शिवलिंगावरती आपण मूग अर्पण केले तर आपल्यातली नकारात्मक ऊर्जा ती नष्ट होत असते. नकारात्मक ऊर्जा ही आपली स्वतःमध्ये सुद्धा असते. कधी कधी आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतात, कधी कधी आपल्या घरामध्ये सुद्धा नकारात्मक ऊर्जा असते. ती नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे आपले काही कामं जे आहेत ते मार्गी लागत नाही, सतत अडथळा येत असतो कामांमध्ये. म्हणून ती नष्ट होण्यासाठी आपण शिवलिंगावरती मुगाची ही शिवमूठ अर्पण करत असतो. तसेच चौथ्या श्रावण सोमवारी आपण जवस ही शिवमूठ अर्पण करत असतो. आता जवस अर्पण केल्याने कुठले फायदे होतात हे जाणून घेऊ. जवस अर्पण केल्याने आपल्या सुखामध्ये वाढ होत असते, आपल्या ज्या सुखी जीवनामध्ये आपले त्याच्यामध्ये वृद्धी होत असते, वाढ होत असते. म्हणून आपण शिवलिंगावरती जवस ही शिवमूठ अर्पण करत असतो. आणि पाचव्या सोमवारी आपण जी शिवामूठ असते ती सातू असते. सातू वाहण्याने कुठले फायदे होतात हे बघूया. ज्या तू अर्पण केल्याने आपल्या शरीराच्या व्याधी ज्या आहेत त्या दूर होत असतात. शरीराच्या व्याधी म्हणजेच आपल्याला कुठला आजारपण असेल किंवा आपल्या घरात कुठला आजारपण असेल ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. म्हणून शिवलिंगावरती आपण सातू ह्या शिवमूठ म्हणून आपण त्या दिवशी अर्पण करत असतो. पण दरवर्षी पाचवा श्रावण सोमवार हा येत नसतो, तो क्वचित कधी कधी येत असतो. पण दर वर्षाला 4 श्रावणी सोमवार हे येतच असतात. 4च्या ऐवजी कधी कधी आपल्याला 5 सुद्धा श्रावण सोमवार हे बघायला मिळत असतात. ही होती शिवमूठ आणि श्रावण सोमवारांबद्दल थोडीशी माहिती जी मी सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.